सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, आज रात्री आणि मध्यरात्री दरम्यान महाराष्ट्रातील काही भागांमध्ये पुन्हा एकदा मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. जाणून घेऊयात हा पाऊस राज्याच्या नेमक्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये, गावांमध्ये आणि तालुक्यांमध्ये होणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या बातमी आपल्या भागाची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत, गावापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता आज रात्री मराठवाड्यातील नांदेड, हिंगोली, परभणी, त्यासोबतच विदर्भातील चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा या परिसरामध्ये मोठा पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडाऱ्याच्या भागात देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज रात्री झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच आज रात्रीच्या पावसात विजांचा कडकडाट आणि वादळी वारा काहीसा जास्त राहू शकतो. तसेच उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस ढगाळ वातावरणासह आज रात्री यातील काही भागात भाग बदलत झालेला बघायला मिळेल. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, कोल्हापूरच्या काही भागात मोठा पाऊस आज रात्री होईल. तर अहिल्यानगर, सांगली, सोलापूरच्या परिसरात ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाचा पाऊस भाग बदलत आज रात्रीला होऊ शकतो. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच कोकणपट्ट्यातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणाच्या इतरही आसपासच्या परिसरामध्ये मोठा वादळी वाऱ्यासह पाऊस आपल्याला आज रात्री आणि उद्यापासून पुढील दोन ते तीन दिवस या भागात कायम पाऊस राहील. मित्रांनो, एकंदरीतच पाहायचं झालं तर राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये दहा जुलैपर्यंत दररोज पावसाचे वातावरण असणार आहे. हा पाऊस भाग बदलत कुठे हलका ते मध्यम तर कुठे मोठा मुसळधार पाऊस होणार आहे. दहा तारखेनंतर मात्र राज्यातील वातावरणात मोठा बदल झालेला आपल्याला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण कोणत्या भागातून ही माहिती बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.